मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मी शब्दाचा पक्का आहे तुम्ही म्हणाल मग मागं काय व्हायचं दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मी हर्षवर्धन पाटलांशी चर्चा करत नव्हतो चर्चा कोण करत होते ते त्यांना माहिती आहे ते आमच्या वर्षांकडे जायचे त्यांच्याशी चर्चा करायचे मित्रांनो मी उदाहरण देतो की दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आम्ही सगळेजणं एक मोठा उद्योगपती आहे आज देशातल्या नंबर एकचा उद्योगपती त्यांच्या घरी उद्योगपती मी अमित शहा स्वतः पवारसाहेब त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस आम्ही सहा जणं बसायचो जणं बसायचो चर्चा व्हायची देवेंद्रजींचं माझं आम्हाला बसवलं सांगितलं की कसं पस्तीस जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाला कोण मंत्री कोण कोण राज्यमंत्री त्रेचाळीसमध्ये भाजपच्या किती राष्ट्रवादीचे किती कुठली खाती सगळी चर्चा पाच सहा मिटिंगमध्ये झाली मला एक दिवस अमित शहा म्हणाले की अजितजी ह्याच्यामध्ये चर्चा होती परंतु नंतर ती शब्द पाळला जात नाही तुम्ही या चर्चेत आहात तुम्हाला शब्द पाळावा लागेल हे जे साक्षीदार देवेंद्रजी आहेत हे जे साक्षीदार प्रफुल्ल पटेल हो आहेत त्याच्यामध्ये मी होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं मी म्हणलं हरकत नाही परंतु मुंबईमध्ये आल्यानंतर नंतर नंतर, नंतर काहीतरी वेगळीच चर्चा व्हायला लागली मी म्हणालो हे असं कसं आपलं तर ठरलं तसं आणि हे कसं चाललं आहे वेगळंच हे कसं होईल ते म्हणलं नाही आता आपल्याला एखादं असं करायचं म्हणलं शब्द दिले पाच सहा मिटिंग झाल्यात आणि त्या उद्योगपतीच्या साक्षीनं झाल्यात उद्योगपतीला घडीवर बाजूला ठेवा परंतु अमित शहाच्या साक्षीनं ते वेळेवेळी पंतप्रधानांना सांगायचे परंतु ते काही होत नव्हतं शेवटी मला सांगण्यात आलं की बाबा काय करायचं मी त्यांना सांगितलं मी शब्दाचा पक्का आहे तुम्ही सांगा कधी शपथ घ्यायची दुसऱ्या दिवशी आठ वाजता शपथ घ्यायचं ठरलं त्यामध्ये लोक सांगतात मीडिया सांगतो पहाटेचा शपथ होती पहाटेचा शपथ होती आठ वाजताला पहाटेचा शपथविधी म्हणत नाही चारला पाचला सहाला पहाटेचा शपथविधी पण आता मीडियाला बोलणार कोण त्याच्यामुळं बा तुमचं खरं आमचं राहू द्या मित्रांनो तो शपथविधी झाला त्यामध्ये गुप्त मतदान झालं नाही नाही तर आज महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसलं असतं खरं तर त्या नियमामध्ये गुप्त मतदान आहे हर्षवर्धनजी तुम्ही संसदीय कामकाज मंत्री म्हणून अनेक वर्ष सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना एकत्र ठेवून सभागृह चालवण्याचं सा काम केलं आहे त्याच्यावर तुम्हाला याच्यातलं माहिती आहे पण ते झालं नाही आणि त्याच्यातून काही गोष्टी घडल्या आणि ते सरकार पडलं सांगायचं सा तात्पर्य माझ्या देखील शब्द दिला होता मी शब्द पाळला